त्यावेळी कुठलाही बाहेरगावचा साहेब आला तर त्याला विठ्ठलाच्या दर्शनाला न्यायची जबाबदारी माझ्याकडे दिली. आणि मग लय मोठं कोण आलं तर आमचा मोठा साहेब पण यायचा. मग एकदा अहमदनगरच्या जनरल मॅनेजरचा फोन आला की मी येतोय पंढरपूरला दर्शनाला आणि तुम्ही माझी व्यवस्था करा. आणि मग त्याचा फोन आला की मी मंदिराजवळच येतो, तुम्ही डायरेक्ट या म्हणून. आम्ही सगळे दोघं तिघंजण पटापटा जाऊन, आधीच आम्ही त्यांचा पास काढला होता व्ही आय पीचा, पटापटा तिथं गेलो देवळाजवळ आणि त्या देवळाजवळ एका जागी थांबलो. मग ते साहेब आल्यावर त्याचा साहेबाचा फोन आला की मी बाहेरच उभा आहे, तुम्ही मला न्यायला या म्हणून. मग आम्ही तिथं पटकन गेलो आणि मला साहेब म्हणले जा बाहेर उभेच आहेत आपले साहेबांना घेऊन दर्शनाला. मग आम्ही दक्षिण द्वाराला होतो. दक्षिण द्वाराला होतो तर तिथं एका माणसाला मी इंग्रजीत विचारलं की are you sir are you G M B Ahmednagar B S N L. तर तो होता दक्षिण भारतीय, तो पण येस येस म्हणला. मग आम्ही त्याला घेऊन दर्शनाच्या रांकेत गेलो आणि दर्शनाच्या रांकेत असतानाच गर्दी होती. तेवढ्यात ओरिजिनल साहेबाचा फोन आला आमच्या साहेबाकडं, अरे अजून कोणीच आलेलं नाही मला न्यायला. मग आमच्या लक्षात आलं की काय तर गडबड आहे, ह्यो बोगस माणूस आहे. त्याला तिथंच गर्दीत सोडून दिला आम्ही आणि आम्ही मागच्या मागं गायब झालो. आणि मग दुसरा साहेब तिकडं उत्तर द्वारामध्ये उभा होता, त्यांना ओळखलं आणि मग त्यांना फोन केला आणि मग त्यांना आम्ही परत दर्शनाच्या रांगेत घेऊन गेलो.